हा फोटो काढता होय. हे काय पत्रिका.
इकडं बघ.
लकात.
काय तुला काय वाटतंय?
तर आता बघा आई ना आपा आले तर तर म्हणलं आपणला पत्रिका दाखवा, आईला पत्रिका दाखवा.
स्माइल करा पप्पा.
तर ही बघा पत्रिका, पत्रिकाचाच फोटो काढायला लागलो बाबा. आप पत्रिका बघा म्हणलं तर
झूम कशी करायची त्यात? असं असं करून तर नाही झूम कराय.
बघा की, बघायला दिलंय आपण, बघा की.
झूम झूम करायचं नाही.
मी तर झुमका
हो काय अशी पत्रिका काढली या. आणि ही ना हो की कपडे आता ना मी काय करणार आहे माहितीये का, आई ना आपा आलेत ना तर आई ना आपण पशी ए
नाही.
पत्रिका अशा तीनशे पत्रिका छापून आणल्या, तीनशे साडेतीनशे.
राहू दे बघू.
त्या पत्रिका आताच नाही दाखवायची, सगळी सगळी
का तुझ्या पत्रिकेला मी खात होते, नुसतं असं असं करत होते.
तसं नसतं करायचं.
निवांत निवांत पत्रिका दाखवायची, आताच नाही दाखवायच्या सगळ्या. हा हाय हा.
फक्त एवढं.
तर चला मी काय म्हणते या, आई ना आपण पशी ना आजी अण्णा मामी मामा आणि आईची आणि माझी आत्या म्हणजेच आपणची बहीण या सगळ्यांचे कपडे देऊन टाकायचे, कारण आत्या पण कोंडीच्यामध्येच आहे. तर बघा ह्या याच्यात आहे ना मी काढले तर कपडे ही, आणि आईला आता दाखवते सगळ्यांची जिथले तिथं आणि देऊन टाकते. म्हणजे एक एक ज्याला त्याला सोपवलं ना, म्हणजे लग्ना दिवशी नाही का मी इतकं घेऊन जायची कुठं कुणाला हुडकून कुणाला देत बसायची, त्यापेक्षा लग्नाच्या अगोदरच तुमच्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवा, ओके मध्ये कपडे करा आणि लग्ना दिवशी घालून या. नंतर ना तिथं नाही मी फुकरत बसणार की याच्यासाठी ही आहेर ऑनलाईन द्यायचं आहे म्हणून, तसं नाही करायचं, डायरेक्ट आपलं देऊन टाकायचं. हाय का नाही आपण, बरोबर आहे का नाही?
त्या जरीला घेतलं का?
कोण तुम्ही थांबा आता एक मिनिट, येऊ का मला सांगू दे आईला.
बाहेर गेले, बाहेर गेले आहे गरज.
हा बाहेर घ्यायची, बरं चला बाहेर घेऊ आणि आईला दाखवते कुणा कुणाचे कपडे कसे
हा.
खिडक्या लाव, खिडक्या लाव, खिडक्या.
कसे आहेत. खिडक्यातनं कोण येतंय काय? हा खिडक्या लाव, खिडक्या लाव.
मन्या.
मध्ये आहे घेतो आपल्याला.
होय बाहेर घ्यायची हो, बाहेर नको बसायचं. काय तर टीव्ही बंद कर, टीव्ही बंद.
कुंडली
नको
राहू दे, राहू दे,
भाग्य.
आई, बाहेर कुठं ठेवते कपडे?
राहू दे. ऐ,
चल ये इकडंच आहे. हो काय आई, हो हे बघ अण्णाचं धोतर, हा ही अण्णाचं, हा आणि ही दादांचं धोतर आणि शर्ट, म्हणजे कोणचं पण दोघांना एक दी, एक दादांना आपा, दादांना
हम्म. हम्म. हं, जाता.
कोणचं बी
म्हणजे वाईल वायला द्यायचं का नाही मग?
हा
वाईल वायला द्यायचं का नाही?
दोन्ही एकच आहे.
दोन्ही एकच आहे पण वाईल वायला द्यायचं व.
दोन्ही एकच आहे.
अगं एक काय करायचंय मला, केशवपशीच द्यायचं होतं पण
तिथं
अगं तिथं गेल्या त्यातलं एक द्यायचं
याच्यात ठेवलं या.
नाही तर राहू दे, केशव
तुला.
अण्णा
केशवपशी एक, हा
राहू दे, राहू दे ते केशव.
केशव पशी दे आल्यावर केशव.
केशवपशी एक दिलती.
एक अण्णाला आणि एक दादाला
हा धरा आपा ही दिवाणवर ठेवा दादांना
हे कोणाचं आहे? हा.
आणि हे अण्णाला.
आणि ही अण्णाला. आणि हो की तुझ्या
अगं मग केशव कावा यायचा आणि शर्ट कावा शिवायचा?
नाही नेन ते एक दोन दिवसाला बोलवून.
केशवला दोन दिवसात बोलवायचे, त्याच्या पोरांची त्याची वहिनीची सगळ्यांची कपडे, काकीची सगळ्यांची द्यायची. तर ही आत्याची साडी हो, रकमा आत्याची.
हम्म.
हम्म.
हा ह्याच्यावरती हो की ब्लाऊज पीस आहे, ही ब्लाऊज पीस आत्यानं असलं जम्पर घालते, त्याच्यामुळे ह्याच्या बरोबर ही बरोबर किनारीचा खाल्ला या.
तुला नाव नाव
तर ती आत्याची साडी. हा आणि हो ही माझ्या आजीची साडी.
तुझ्या आईची.
हं.
हा चोळीचा खण त्याच्यावरचा, हो धर चोळीचा खण आणि साडी.
जेवण चोरीचं खान.
आजीची ही साडी, अण्णाची ही कपडे, ही माझ्या आजी आजोबांचा आजचीर.
हां.
आजचीर कुठलं माझं म्हणलं आजचीर, हिचं म्हणलं काय ग
पंजचीर.
कोणचं?
पंजचीर.
हां.
आणि ही माझ्या आत्याला. आणि ही बघा ही साडी आहे माझ्या मामीची, ही मामीची साडी नंदा मामीची, बघितली का? ताईला लय आवडली या. आणि हो ही तुझी साडी हो.
हं.
दोघींनी नणंद भाऊजायांनी सारख्या सारख्या शेम शेम साड्या काढल्या. तर आता याच्यावरती मामाचे कपडे ठेवायच्यात फक्त, पॅन्ट पीस आणि शर्ट पीस.
ठेवू का? हां.
हा ती मामाला द्यायच्यात.
हां.
मग मामीला फुल पोशाख आणि आजी अण्णाला फुल पोशाख, ही तुझा फुल पोशाख आपणची काय आपणकडे येतं.
अण्णाला. हां.
हा सगळ्यांना फुल
ह्याच्या टाळ टोपी म्हण की.
लगेच
हां, मग आता द्यायची म्हणलं
हा, टावेल टोपी घालून.
लग्नात लग्नात ती टोपी
टावेल टोपी.
लग्नात.
घालून ते नाही करायचं.
नाही नाही, मग
मग तू ल- आधी द्यायची म्हणलं, मग लग्ना दिवशी कुठलं घरी घ्यायला?
लग्नात काय देणार आहे मग?
लग्नात काय करायचं?
टायल टोपी पण आता द्यायची का?
हा, मग ज्याच्या त्याचा आहे, ज्याच्या त्याचा आहे पोचच झाला म्हणायचं ना.
हा, ठीक, मग तर ज्याच त्याला ज्याच त्याला दे की. काय तू झाला तू काय आता ही दाखवून काय माघारी आणणार आहे का?
हा तसंच करायचंय आपल्याला तर. नाही नाही नाही,
मग त्याला टावेल
हा, मग त्यांना दिलं म्हणलं.
त्यांना तुम्ही लग्नात आता जम्पर शिवा आणि तुमच्या पद्धतीने साड्या घालून या. आजीला पण सांग चोळी शिवायला टाक, चोळी शिवून घे. आत्याला पण तुम्ही सांगा ती ब्लाऊज शिवून घे म्हणा, लग्नात ती साडी घालून ये. स्वीटीच्या लग्नातलं माझं माझं नाव घेऊन सांगा, वैशालीच्या पुरीच्या लग्नातलं जिंतीची नीट सांगा आत्याला. हा
तिला माहिती कालच फोन आलता तिचा.
काय म्हणली?
म्हणजे स्वीटीचं लगीन किती दिवस राहिले?
हा हा
म्हणलं का ग? म्हणजे मला फोनवरला जाऊन यायचंय.
होय ये म्हणा, रोहिणा वहिनीला पण सांग म्हणाव, नाहीतर नंबर द्या आपण सांगू. हाय का बघ, तू बाहेर जाऊन बघ, तुला बाहेर जाऊन बघायची ना चांगली या.
चांगलं चांगलं.
माझ्या आईने मामीने शेमशेम साड्या काढल्यात एका लग्नात.
चांगली बाबा नको उलगडू. ह्या तर तुम्ही साडेसहा वाजवाय काय तर.
होय, आहे जंपरचे कपडे ह्यातच आहे ना?
काय मला पण नाही बाया माहिती आता
बघ बरं, मग कशाला
हा त्यातच
तुम्हीच.
नेऊ मग तिकडं?
असतंय.
खिशालाच असतो ना.
त्यात त्यातच आहे ते.
कशाला नेऊ मग तिकडं?
हा बघा, ह्यांना माहिती त्यातच असतं आणि त्यातच असतं.
ठीक आहे ठीक आहे.
नाही, ह्यात नसतं कापड, वायला असतं ते. ते ह्याला वायलं होते की कापड.
खिशालाच असतो.
ते मी ह्याची मेहंदी कलर साडी दाखवली होती का, त्यात वायलं पिस होता.
हा काय मला पण नाही माहिती बाबा हे सा कापडाचं तुम्ही दोघींनी घेतलंय. मग कापड बघितलं नाही का तू?
कापड उलगडून कुठं बघितलं ह्या साडी?
उलगडायची का?
घरी घालायची का हाय असे?
नाही धर, तरी पण धर बघू आपण कापड आहे का नाही बघायचंय आता आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही थोडीशी उलगडतो.
अगं पदर ह्या साईडला म्हणलं, ती पण बघ ना ह्या साईडला.
म्हणजे हा पदर हा मग हे काय इथंच बघायचंय की थोडस.
हां, थांब थांब, ही वस्तू धर, असं वस्तू धर.
थांब थांब थांब. हो कापड असं अलग तर नाही, मग ह्याच्यातनं नको नको काढू नको काढू, अलग नाही.
आलं नाही.
नाही, कापडच नाही.
मग फाडून काढायचं असलं तर काय मला पण माहिती नाही.
नाही, ह्या ना आलं का जंपर शिवाय मग.
नाही नाही.
हा मग बघ.
हम्म.
हा ही इकडं घे अशी, खाली चटई नाही टाकली लय पण नको इकडं तिकडं पांगू.
थांब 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 थांब.
हा हा हे तर हे तर हे तर अशी ही. हा आता ही. हा आता ही असं.
मग कशाला साडी नेऊ तिकडं? राहू दे साडी इथं.
हा अगं ह्याला टिप्पा पिको फॉल मामी त्यांच्या साडी बरोबर करण.
अगं कशाची मामी करते? मामी म्हणे द्या पैसे मग.
खरं काय?
आणि तिथं न्यायची आणि पुन्हा माघारी आणायची.
मग राहू दे की मग इथं. मी तुला कुठं नाही म्हणते या, तूच म्हणते न्यायचं.
राहू इथंच, राहू दे इथंच.
आपण ठेवा तिथं.
नाही, मला वाटलं जम्परचं कापड आहे त्याच्यावर. कुठं न्यायची मी? कुठं म्हणले तुला न्यायची? तूच म्हणली तुझी न्यायचं साडी.
नाही न्याजा म्हणली नाही ग, मामीने चालवली होती ना ताईंची माझी साडी शिवायला.
मामी ह्याच्यावर कापड आहे का?
काय मला नाही माहिती, नको मा मामीची
बघ, कापड नसलं तर मग एखादं कापड टाक त्याच्यावर.
अगं असतं त्याच्यात लुगड्याला
साडी नको.
नसतंय कापड त्याच्यात. आता त्याच्यात नाही म्हणलं ह्याच्यात कुठं कापड
बाहेर तसली साडी म्हणजे त्यात कापड असतंच ना.
नाही? त्यात कापड बघ इकडं.
असतं
मग मगाशी
असतं बाबा, मला माहिती.
मामीची तू तुझ्यापेक्षा अशी साडी चांगली या,
मा मामीने उगाच पारखून काढली काय?
जाड जड पण या हो कापड.
ते काय ते काय पीस आहे की ठीक आहे. कोण म्हणतं नाही?
ओके पीस हाय हाय पीस नको घेऊ, हाय पीस.
हा मग असतो. हॅलो,
हा घेते इकडं. तर ही मामीची साडी या.
कोण आहे या?
तो का
हा, कुठं लागलाय फोन?
आपा माझा व्हिडिओ चालू आहे, थांबा तुम्ही तिकडे बाहेर जाऊन बोला.
पुण्याला लागलाय बर.
हा ओके, मामीची साडी ह्याच्यात घाल, ही घाल.
बर.
मी ना टोपीन बागायत आणती आणि मामाचे कपडे पण देते. तर म्हणजे एक एक पोशाख आपल्याला ज्याच्या त्याच्या घरी पोच करायचा आलं की पत्रिका घेऊन नंतर ना दाजी जाणार आहे स्पेशल.
कसं आहे माहिती का?
तर सासूबाईंना पण सकाळी गावात बघा सासऱ्यांची आणि सासूबाईंची कपडे गावात नेली आणि शिवायला टाकली नाही का.
दोन कशी असतात, दोन कशी असतात. तिचं म्हणते तुझं बोळ चांगलं आहे मला वाटायला,
म्हणजे ज्याच्या त्याच्या ह्याने मापाने शिवली ना, पैसे तर आपणच देणार आहे, पण ज्याच्या त्याच्या मापाने शिवली ना.
तुझं बोळ बारीक आहे, त्यातलं त्या चेहऱ्याचा तुम्हाला वाटायला लागला पाहिजे.
कुठे आहे ग ती?
काय
मग तिने काय होतं,
मी ठेवलेली बांधून कापड.
काय ठेवलंय तू?
जिथं चांगलं बोळ आहे का लांब त्या बोळात ती बसते.
ते मला नाही माहिती.
अगं ती ही काय म्हणते ती
हा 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 ह्यातच ह्यातच बघ, ह्यात
ती
ह्यातच आहे ना
बघ, ह्यात नाही माहिती
आता म्हणते मला
टोपी टावेल, टोपी टावेल हो ह्याच्यात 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 अगं त्याच्यात या.
मला पण बघ. ह्यात हाय काहीतरी पीस. हो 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 पीस.
हा आणि ह्या अशा साड्या आहेत ना बघा आपल्या बस्त्यावरती सगळ्यांना देण्यासाठी अशा काढलेल्या आहेत छान अशा.
वाटणीच बदलती म्हणून ही राहू द्या माझ्या आईला साडी.
आणि हे बघा ही याच्यात ती पत्रिका काढ देत आहे साईडला.
ही घ्यायची ना आईला दाखवायची दोन्ही. आणि तिला ही पटन तिला द्यायची.
हो
हे काय पीस?
ब्लाऊज पीस आहे ती आणि हो ही टोपी आणि बागायत बागायत.
आईला दोन्ही कलर आवडते.
चल हे सगळं घेऊन शंभर आणले तर लागतात ग.
ब्लाऊज पीस लय आणलं तर.
आणि हे त्या चिकलठाणच्या आजीची साडी या, ही मावशीची, ही मामीची, सगळ्यांच्या साड्या इथंच इथं.
म्हणजे आजीला हे पिवळी आवडते, ही आवडते एक तिला मग तिला द्यायचं माझ्या म्हणे मला ते माझ्या लावची आणलं नाही.
तर ही नाही आजीला पोपटी कलर चांगला दिसतो, आत्याला ही कलर चांगला दिसतो.
म्हणलं जाता जाता म्हणलं तिच्या घरी देऊन जाऊ हे म्हणते आजीला हे पटली तर ही घे.
नाही, आजीला दाखवतो दोन्ही साड्या, पण कोणची पट्टी आहे.
आलं का ध्यान?
नाही नाही, आजीला ती पोपटी कलर चांगला दिसतो.
म्हणजे आजी म्हणजे ना पिवळी राहू दे, आजीला पिवळी ठेवून ना रखमातेला हे दे.
काय?
बरं हे मी काय म्हणते, आजीला ना अण्णाला पण टोपी बघायला द्यायचं ना?
हा दे द्यायचं ना.
दे की तसं गुंडा आहेर कशाला देते?
हा मग नाही विचारते मी.
दे की दोघाला मी मामाच्या
हो
दोन पण.
मामाला आलं ठेव.
हा दर हे गडी कर.
हं.
आत्याला द्यायचं का? आत्याच कसं काय?
आत्याला नाही द्यायचं एक.
आत्याला नाही, आत्यालाच तू.
चला असू द्या, ह्यांचं चालू आहे भराभरी.
हा बराबरी नाही, आता ही द्यायचंय ना.